विस्डम इंग्लिश स्कूल सांगवी बुद्रुकचा वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा संपन्न. नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे दिनांक सतरा मार्च रोजी विस्डम इंग्लिश स्कूल सांगवी बुद्रुकच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. प्रथमतः दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर अप्रतिम नृत्य सादर करत मोबाईलच्या दुष्परिणामाबाबत नाटिका सादर केली. या कार्यक्रमाला रेव करण सारखी, नामदेव दळवी, संजय मोरे, बलवंत सूर्यवंशी, गजानन मस्के, शेखर राजेगोरे, शिवाजी गोरे, भारत होकर्णे, प्रदीप जैन, प्रोफेसर हनमलू तमलूरकर, प्राध्यापक उमाकांत बकवाड, नीरज अवस्थी या मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती. या वार्षिक स्नेहसंमेलनात आयमो स्पर्धा परीक्षेमध्ये पदक मिळविलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यामध्ये वर्ग पहिला राजवीर वाटोरे, स्वरा रणखंबे, वर्ग दुसरा शिवरुद्र कुट्टे, राजवीर लोणे, वर्ग तिसरा संस्कृती काळे, अथर्व राठोड आणि श्रीनिवास जाधव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक तसेच पालक वर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Good evening, everyone. I am Margaret Sare from Wisdom English School, working as a principal. The school has started from two thousand eight. Till now we are running. Now this year we will start with the two thousand seven standard students, and we are, we are encouraged by all the parents and the well-wishers of our Wisdom English School. We are very much thankful, thankful for their cooperation and their continuity in their love and affection. We are proud to say we have opened one more branch at Arogya Sampada Nagar. That also the Wisdom English School with the same name, with the different activities we are lear-, lear-, teaching, and we too are learning with them. They have many activities and they play the cycling and all these things. Here we are very much thankful once again to the Lord Jesus for his kind cooperation. Thank you.
आज मला आनंद वाटतो की या विस्डम इंग्लिश स्कूलच्या ॲन्युअल कार्यक्रमाला आलो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी या शाळेचं कौतुक करू इच्छितो. या विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना त्यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि टीचरचंसुद्धा. जे प्रयत्न या लोकांनी आज दाखवलेले आहेत खूप सुंदर, खूप वाखाणण्याजोगे होते. लेकरांनी मोबाईलचे दुष्परिणाम, इंस्टाग्राम, फेसबुक, टिकटॉक वगैरे वगैरे याचे दुष्परिणाम, फायदे, तोटे सर्व सांगितले. किती कमी प्रमाणामध्ये ते वापरलं पाहिजे आणि गरजेलाच, म्हणजे की मोठ्यांना पण या लहान लेकरांनी शिकून गेलेलं आहे. मग या लहान लेकरांना कुणी शिकवलं आहे तर शाळेच्या टीचर लोकांनी.
म्हणून शाळेचं मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि इतके सुंदर सुंदर लेकरं ते घडवत आहेत आणि खरोखर तुमचं अभिनंदन आहे. हे विस्डम इंग्लिश स्कूल शाळा यांचे दोन्ही ब्रँच खूपच चांगले आहेत आणि मी त्यांचं अभिनंदन करतो. भावी त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. Thank you. God bless you.
Sangvi Wisdom English स्कूलचं वैशिष्ट्य म्हणजे अ, सांगवीसारख्या एरियामध्ये अत्यंत गुणवंत विद्यार्थी घडवणे, अ, पालकांची आणि विद्यार्थ्यांचा कसा दोघांचा एक अ, संयोग जवळ करून किंवा विद्यार्थ्यांना आणि शिक्षकामध्ये एक समन्वयक आहे. आणि या शाळेचे विद्यार्थी, बरेच असे विद्यार्थी चांगल्या चांगल्या इंजिनिअरिंग असतील, अ, दोन तीन विद्यार्थी एम बी बी एसला लागलेत, काही जे ई करत आहेत. असा म- एकूण एकंदरीत जर विचार केला तर विस्डम इंग्लिश स्कूल आपल्या सांगवीसारख्या एरियामध्ये आज नावारूपाला येत आहे. तिथले विद्यार्थी अ, चांगल्या अ, मार्कासहित म्हणा, प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहेत. आणि तिथल्या स्टाफचं वैशिष्ट्य म्हणजे अ, घोडके सरांचं व्यक्तिमत्व सर्वसामान्यातला गोरगरिबातल्या गोरगरीब विद्यार्थ्याला कसं न्याय मिळेल किंवा ते शिक्षणात कसं पुढे जाईल यासाठी ते विनामूल्य असे बरेच विद्यार्थी आहेत माझ्या नजरेमध्ये तरी की एक पाच पन्नास विद्यार्थ्यांना ते दरवर्षी शिक्षण स्वखर्चातून, म्हणजे कष्टाळू किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती खरंच चांगली नाही अशा विद्यार्थ्यांना ते स्वखर्चातून दरवर्षी ज्ञानदानाचं काम करतात. अत्यंत प्रशंसनीय असं काम आहे त्यांचं. त्यांच्या या कार्याला आमच्यातर्फे, परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज आम्ही लॉकडाऊनच्या नंतर आज खूप कष्टानं आम्ही आज शाळा उभं करत आहोत आणि सर्व पॅरेंट्स लोकांचा आम्हाला सहकार्य आहे. आणि जे विद्यार्थी जे पॅरेंट्सनी जे आम्हाला सहकार्य केले शाळेबद्दल आणि आजच्या कार्यक्रमाला जे सहकार्य केले त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो, त्यांचे पण उपकार मानतो. तर आज बघायला जर गेलं तर बरेचसे पॅरेंट्स, बरेच विद्यार्थी अभ्यासापासून त्या मोबाईलमुळे मेडल सोशल मीडियापासून अभ्यासापासून दूर राहतात. त्यामुळं आम्ही आजचा हा सोशल मीडियाचा प्रोग्राम घेतलेला होता सर. आमच्या वडिलांचं ध्येय आहे की गरिबातल्या गरीब मजूर होतकरू शेतकऱ्यांचे लेकरं शिकले पाहिजे, कारण आमच्या वडिलांनी जी परिस्थिती पाहिली होती ती परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर त्यांनी ठेवलेली होती आणि त्या परिस्थितीचं जाणीव आम्ही ठेवून आम्ही हा प्रोग्राम पुढं चालवत आहोत. होतकरू शेतकऱ्यांचे, गोरगरीब लोकांचे, मजूर लोकांचे विद्यार्थी शिकवण्याचं कार्य करतो सर.
अ, गोरगरिबांची मुलं असतात की जास्त फीस ते भरू शकत नाही दुसऱ्या शाळेत जाऊन, तर आमची शाळा म्हणजे कमी फीसमध्ये आणि चांगलं अ, विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचा प्रयत्न करते. आणि आमच्याकडे शिक्षणाचा उद्देश म्हणजेच आम्ही सुद्धा अ, म्हणजे ग्रामीण भागातून आलेलो आहोत, तर ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षण कसं त्यांच्यापर्यंत पोहोचती होईल हा आमच्या मागचा मेन मोठा उद्देश आहे. हां, अदर ॲक्टिव्हिटीज म्हणजे आम्ही अ, लिफ ॲक्टिव्हिटी घेतो किंवा जे अ, कागदापासून काही वस्तू बनवतात, असं बरेच अ, हर म्हणजे दर शनिवारी किंवा अ, त्या दर शनिवारीला आम्ही ते वेळ ठरवलेली असते, त्या वेळेत आम्ही मुलांकडून ॲक्टिव्हिटी करून घेतो. म्हणजे त्यांच्यामध्ये जे आहे ते ते बाहेर आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या वस्तूपासून सुद्धा ते टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवतात. असे आम्ही अनेक उपक्रम शाळेत राबवतो. निसर्गरम्य अ, वातावरण मुलांना भेटावं किंवा बाहेर आपण जातो तर अ, म्हणजे वेगळं काहीतरी त्यांना अ, पाहायला भेटतं किंवा तिथून त्यांना शिकायला भेटतं, हा सुद्धा उद्देश असतो आमचा.
आमच्या शाळेला पंधरा वर्ष पूर्ण झाले आणि आम्ही काय करतो, दरवर्षातून एक बार स्कूलची ट्रिप नेतो, एक वेळेस आम्ही गॅदरिंग घेतो. वर्षातून कमीत कमी अजून जे काही मुलांना जे ज्ञानदान देता येईल, जे काही स्पर्धा परीक्षा आहे त्याचं आपण नियोजन करतो आहे. स्पर्धे परीक्षामध्ये त्यांना पुढं कसं जाता येईल त्याबद्दलचं आम्ही ज्ञानदान करण्याचं काम करतो सर.
अ, माझी मुलगी आहे या स्कूलमध्ये, विस्डम इंग्लिश स्कूलमध्ये. तर ॲज अ पॅरेंट्स म्हणून अ, मी खूप खुश आहे, कारण ह्या स्कूलमध्ये अ, लेकरांवर चांगले कसे संस्कार होतील आणि लेकरांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे खूप चांगल्या रीतीनं अ, बघितलं जातं. आणि विद्यार्थ्यांना अ, फ्युचरमध्ये अ, जेव्हा तो पुढे जाईल तेव्हा त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस कसं व्हायचं या गोष्टीसुद्धा या स्कूलमध्ये शिकवल्या जातात. आणि तसेच मॅनेजमेंट ही खूप चांगलं आहे. शिक्षकवृंद देखील अतिशय प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावाचे आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवतात. अ, मी घोडके सरांना एवढंच अ, म्हणू इच्छिते की अ, धन्यवाद सर, अ, या स्कूलमध्ये अ, विद्यार्थ्यांना तुम्ही घडवता आणि माणुसकीची शिकवण देखील अ, या ठिकाणी देतात. धन्यवाद sir.
Good evening, respected as your audience, adorable teachers, and all my participants and non-participant friends. Today's evening brought a special breeze of enthusiasm, joy, and fun. Wisdom Family उत्सवचा main reason हे आहे की हे हे ह्याचा ठेवण्याचा मागचा उद्दे उद्देश हे आहे की सगळ्यांना माहीत व्हावं की आमची स्कूल दोन दोन ब्रँच खोललेली आहे. एक आरोग्य संपदा नगरमध्ये आहे, नवीन ब्रँच आहे आरोग्य संपदा नगरमध्ये. त्यांनी पण खूप छान परफॉर्म केला डान्स. आणि इथल्या जे nursery, L K G, U K G ह्यांनी एवढा उत्साह दाखवला की पॅरेंट्सना पण खूप जा जास्त टाळ्या वाजवल्या आणि आमच्या आम्ही जेवढं ॲक्सेप्ट नाही केलं होतं तेवढं जास्त छान छान परफॉर्मन्स होत आहे.